17 वर्ष देशसेवा करून गावी परतलेल्या वाशिमच्या मसला येथील जवान दयाराम धनगर यांचे जंगी स्वागत. वाशिम जिल्ह्यातील मसला येथील सुपुत्र दयाराम परसराम धनगर यांनी तब्बल 17 वर्ष भारतीय सैन्य दलात देशसेवा करून नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्यांच्या या गौरवशाली सेवानिवृत्तीनंतर गावात त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. दयाराम धनगर यांनी आपल्या सैनिकी सेवेत जम्मू काश्मीर, आंध्र प्रदेश, राजस्थान, गुजरात तसेच महाराष्ट्रातील विविध ठिकाणी कर्तव्य बजावले. सेवा काळात त्यांनी अनेक महत्त्वाच्या ऑपरेशनमध्ये सक्रिय सहभाग घेतला असून त्यांच्या शौर्यपूर्ण कार्यामुळे गावाचा गौरव वाढला आहे. सेवानिवृत्तीनंतर आपल्या जन्मगावी मसला येथे परतलेल्या या वीर पुत्राचे गावकऱ्यांनी जल्लोषात स्वागत केले. अमानी फाटा ते मसला दरम्यान भव्य मिरवणूक काढण्यात आली. महामार्गामध्ये अनेक ठिकाणी गावकऱ्यांनी औक्षण करून त्यांच्या देशसेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. स्वागत प्रसंगी बोलताना दयाराम धनगर म्हणाले, 17 वर्ष कधी उलटून गेले हे कळलेच नाही. आता निवृत्तीनंतर युवकांना सैन्य भरतीसाठी प्रशिक्षण देण्याचा मानस आहे. त्यांच्या या संकल्पाचे उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. दयाराम धनगर यांच्या स्वागत कार्यक्रमामुळे संपूर्ण मसला गावात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण पाहायला मिळाले.